जय आदिवासी मित्रमंडळी, जय जोहार. आणि आज 26 जानेवारी, तर आज भारी भारी कार्यक्रम होतील, तर तुम्हाला ती देखाडू. तर तेन पहिले आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला बरं, तुम्हाला टोटल 26 जानेवारीना कार्यक्रम देखाडू. आणि देखा मित्रमंडळी, आमना काम सुरू होई गया, बटाटे कापणी मशीन आमनी. आणि देखा एकदम सुपर. आणि ओशा बटाटा पडा आमना एक बाजू चक्की निघत आणि धडाधड बटाटा टाकाना. आणि पातीलामा पोहे तयार होई राहणार, तर ये मग पाणी टाकेलं, मीठ वगैरे, आणि अठ पोहेनी शेंगदाणा ते मग, आणि अठ पोहे काढेल 25 किलो. आणि शेंगदाणा मस्त तळायनात काही मग मिरच्या टाकूस आणि हळद टाकूस. तरी आमना एकदम दणकेबाज काम, बटाटा सुद्धा कापाय घ्यात एकच मग 10 मिनिटं मग काम. तर आता मिरच्या कापजा आम्ही पोहेसाला. तर आम्ही मिरच्या टाकी दिया. आता देखा खुडा कशा तयार हुआ. तो देखा आमना खुडा बी तयार होई गया. तर आपला मिरच्याचा खुडा तयार होई गया पोहेसाम टाकाला. लगेच आता आमना टमाटा कापाना सुरू, टमाटा टाकी राहणार आता. तर आमना चौरे दादा ना गावदा एकदम जोरदार काम. आणि देखा, या अशा टमाटा टाकाना धडाधड आणि आलं एकदम सुरू चक्की निघत. तर या अशा धडाधड टाकाना नुसता टमाटा चांगला राहणार तर एकदम काही टेन्शन नाही, एकदम चक्की निघत सुरू. तर आमनी 26 जानेवारी तयारी सुरू. तर होई गया टमाटा कंप्लीट, ट्रे बी भरी गई. तर या बटाटा कापाई घेता, आता कढईमा टाकी देऊ धवाला. तर या कढईमा बटाटा टाकी देवाना. तरी अंग बी शेंगदाणा फ्राय होई ग्यात मस्त. तर आता या मिरच्या टाकी देवाना. तर या वशा खुडा ये मग कापेल मिरच्या, ये मग थोडी हळद. तरी पोहेचा शेंगदाणा आणि मिरच्या तयार होई ग्यात पाडीसनी. टाकी रेडी पातीलामा. तरी बापू चहा बनाडाय ना, एकदम प्युअर चहा. देखा, प्युअर दूधनी पाहुणासाला, 26 जानेवारीला कार्यक्रमला येतील त्या पाहुणासाला. आणि तंग सर्व काम करायनात. अंग ताई कोथंबीर निशी रायनी, तांदे मावशी अशा. तरी प्युअर चहा तयार होई जाईल आमनी. आणि आता वाटाणाच बाकी. आणि अंग तो चौरेदा चाखी रायना, कस काय चहा, कस काय चहा?
मी बी चाखू.
हं? कस काय चहा?
एकदम भारी चहा.
एकदम भारी ना?
बापूना हातना चहा म्हणजे काय समजा?
एकदम भारी.
पिंपळनेरमा सुद्धा बनत नाही.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी।
अरे बाप रे, बापूने हातला चहा म्हणजे पिंपळनेरमा बनत नाही, इथला प्युअर बनाडेल.
बापू कप भराय ना, किटली भर आणि मग कप भरूस आता चहा ना. तरी चहा रेडी होई ग्या आणि आता चौरे 10 आली चाल ना तड पाहुणा साला. तरी मित्रमंडळी झेंडा फडकावाय ग्या आणि आता कवायत बी वय जायला. आता आठ पाहुणे बसेलत, पाहुणे मंडळी आणि लेझिम ताल चालू. तर बठा पाहुणे मंडळी बसेल तठ आणि अठ देसना गाणावर कवायत चालू, लेझिम ताल. आणि गण्या झेंडा लिसनी उभा एकदम लय राय राय ना गण्या. तरी चौरेदा पोहे चाय राय ना आणि आता आमना पोहे बी रेडी व्हायच्यात एकदम ओके. आणि आता थोडं टाइम नाश्ता देऊस आम्ही. आम्हाला इस्रामदा सुद्धा मदत कराय ना चक्कीवाला आणि मशीन मग आमना कांदा वगैरे सर्व बैठाय का. तरी खिचडी बनाडाला कांदा रेडी, खोबरा रेडी, मिरची रेडी, टमाटा रेडी आणि इकडं अद्रक लसूण तयार होई ग्यात. तरी बठा वस्तू तयार होई जायलेत. आता फक्त टाकानी गोठ आणि थोडं टाइम मग तडका देऊस, मस्त मसाला खिचडी बनाडूस. तांदे मावशीला भूक लाग गई तर पोहे खाय राहिनी ती. कस काय पोहे मग बनाडात मस्तच ना. हा तेल टाकी राही ना आता बोगना मग टाक टाक तेल बदा बदा त्या पाणी पूर्ण टाकी देवा ना. चौरेदा मसाला काढाय ना, कता मसाला? हां एकदम प्युअर मसाला. तर देखा एकदम प्युअर मटन मसाला, मसाला खिचडी बनाडाला. या मसाला आम्ही चार लयलत, एक दोन तीन आणि चार. परत ते मग टाकाला चिरी. तर या मग खोबरा आणि मिरची टाकी दिली. आता कांदा टाकी ना बापू, एवढा कांदा बरीचशी ट्रे ट्रे बरीचशी कांदा. तरी आमना प्युअर आचारी हो बापू, एकदम प्युअर आचारी. आणि संजीबाई पान टाकी राहिनी चांगला पातीला मग. तर एकदम प्युअर आचारी आमना बापू. तरी कुणाला बेना देवान राहिना तर आमना बापूला बेना देवाना लगीन ना. तरी हा चौरेदार पोऱ्यान लगीन राहीन तर चौरेदार पोऱ्यान लगीनला बापूला आचारी बनाडाना स्पेशल. हा तर आमनी इठा बाईना जोरदार काम चालू अंग भाजीपाला एकदम दही चईसनी ओके व्हायच्या वांगा आणि बटाटा. तरी मसाले भात मग टाकाला वाटाणा आणि शेंगदाणा शिजी घ्या. बापू तयार आहे ना. तेजपान टाकणार लावा आता तेजपान. तरी आता आमना ये मग वांगा टाकणार लावा शिजाडाला, वांगा बटाटा. तरी आता बटाटा टाकणार लावा ते मग.
तर वांगा बटाटानी भाजी आमनी. आणि शंकरदा साईडला उभा देखीस नी. तरी टमाटा बी टाकी दिलात, टमाटा, वांगा, बटाटा. आणि मग आता जिरा टाकना लावा मसाला मग. आणि अंग वाटाणा शेंगदाणाचा तीन हिस्सा कर लिधात, तीन पातीला साम टाकाला मसाला खिचडीला, तीन पातीला साम. तर आता मसाला टाकना लावा. आता आमना 2 किलो मसाला. तर अशा प्रकारे मसाला टाकायचा आमना. तर आता मिरची टाकी राहना. कितला टाकतास? तर 1 किलो मिरची. ये मग टाकस का? ये मग बी टाकी देतात शेंगदाणा आणि वाटाणा. तरी मित्रमंडळी, आमना बापू जोरदार काम करायना आणि 2000 रुपये बेना दिल त्याला आम्ही.
नहीं।
आणि आता आमना इस्रामदा आचारी बनना आणि तो फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला मदतला ये, वर्षभर काही येत नाही तो. पण डायरेक्ट पिशव्या भरी भरी जा खिचडी.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
हा, घर बांधी देना पड. बायको पोऱ्यासाला मस्त पिशव्या बांधी देना पडत्या खिचडीना. अरे मग आता इस्रामला देवासाठी कोणी मग एवढा. तर आमना मसाला रेडी व्हाय ग्या. आणि आता अंग तीन पात्या सामू भरणा लावा, तीन बोगना साम टाकासाठी. देखा चौरेदा गाडी मग घाण टाकी रायना आणि आम्ही अशा डायरेक्ट गाडी मग जाऊ देतो. आमनी स्पेशल कचरा गाडी आहे. धुळेतीन मांगाडेल आम्ही आणि आम्ही इकडंच घाण पडू द्यायचं नाही, एकदम डायरेक्ट तिकडं खड्डा मग. आता हे देखा, आमनी गाडी चालली कचरा कुंडी मग. आणि 26 जानेवारीना जोरदार कार्यक्रम चालू अंग विद्यार्थीचा. आणि अठ टेज बनाडेल, अठ गाणा होतील. तरी तिन्ही पातीला साम टाकायच्या एक एक पात्या मसाला. तरी आता नाश्ता वाटाना आता केळा जात आणि विद्यार्थीसाला बी सुट्टी वेगळी आता, आता नाश्ताला येतील. तरी आमना नाश्ता वाटाना सुरू आता. तरी मनीषाशी बी कार्यक्रम देखायला म्हणला 26 जानेवारीना आणि आता अठ भज्या पाडाना सुरू. मनीषाला भज्या खावाड द्यायचं मस्त गरमागरम. तर इकडे आणि अंग भज्या एकदम तयार होई ग्यात आमन्या. कास नाही बटाटान्या?
बटाट्याचे भजी आहेत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बटाटान भज्यात. कशी भजी?
मस्त.
एकदम सुपर ना? मस्त भजी. तरी मित्रमंडळी, देखा आपला 26 जानेवारीना कितला सुपर रांगोळी पाडेल, एकदम सुपर. आणि आपला झेंडा फडकी रायना. अहो देखा, तो झेंडा फडकावायचा आणि आता अंग कार्यक्रम होईन, गॅदरिंग एकदम सुपर सुपर गाणं होतीन आता. तर मित्रमंडळी, कार्यक्रम सुरू आहे घ्या.
एकदम बेस्ट आहे. मित्रमंडळी, आमनी खिचडी तयार होई गई आणि बापूनी पण हाडी एकदम प्युअर आणि भाजी सुद्धा तयार आहे. तरी मित्रमंडळी, शेव आणि बुंदीनी पॅकिंग चालू होतं पोऱ्यासाला देवासाठी. तर आगा बुंदी बरं आहे ना. <laughs> तर अशा पॅकिंग चालू आणि प्रत्येक विद्यार्थीला एक शेवनी पुडी आणि एक बुंदीनी पुडी. कार्यक्रम चालू आणि शिबली लिसनी तयार आहेत पोरी. तर या देखा, गाणा येसना तयार आहे शिबली लिसनी. तरी मित्रमंडळी, आमन्या 550 पिशव्या तयार होई ग्यात विद्यार्थीसाला. आणि या इकडं सुद्धा बुंदीन्या 550 आणि तिकडं शेवण्या 550. आमना काम कंप्लीट होई ग्या आणि आता फक्त वाटाणी गोट पिशव्या. तरी शिबली नृत्य. तरी मित्रमंडळी, कार्यक्रम संपी जायलं, तर चला आता जेवणनी बेल दे आणि जेवण वाढचं पोऱ्यासाला. आणि खूप मदत करी आणि बठ्ठा पातीला संपी ग्यात. आणि एवढा का तावडा सुद्धा एवढाच राहीना आता, या मग थोडीशी खिचडी बाकी आणि तंग जेवणला बसेलत. तरी बठ्ठा विद्यार्थीसाला.
चला वाढायला या सगळ्यांनी. हमारे इधर बूंदी मिल चुकी है.
तर अशा प्रकारे बठ्ठा विद्यार्थीसाला जेवण वगैरे देवाय घ्या. तरी मित्रमंडळी, 26 जानेवारीना कार्यक्रम संपी ग्या. तर तुम्हाला कार्यक्रम कशा वाटना? जर आवडना वाया तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आठच ब्लॉग थांबाडू, भेटू पुढला ब्लॉगमा. तोपर्यंत ओके, बाय.